नमस्कार.
नमस्कार.
छकुले, नमस्कार कर.
नमस्कार.
किती गप्पा मारते त्या ताईसोबत आ. तर आज आपल्याकडे पाहुणे आलेले आहेत आणि अ, ताईंचा वाढदिवस आहे. ते दोघं जे जोडपं बसलेलं आहे, <laughs> म्हणजे तुम्ही खरंच असंच लक्ष्मीनारायणासारखे राहा आणि आमच्या शोध वृद्धाश्रमाला अशीच मदत करत राहा, <laughs> छान छान जेवण घेऊन येत राहा. तर आता आपण ताईंची थोडी ओळख विचारणार आहोत आणि खाली काही छकुलीच्या म्हणजे लाडक्या, होय छकुले, नाती.
सगळ्यांना मी लाडकी, सगळ्यांना मी लहान पोरगी.
हा. हा.
तर ताईची ओळख विचारूया आपण.
मी सो लीना खुशाल परदेशी. माझं माहेर अमरावतीचं आणि सासर माझं इकडचंच आहे.
हां.
मला दोन मुली, ह्या दोन मुली आणि एक मुलगा आहे.
हां. नमस्ते. हां.
तो लो- शॉपमध्ये आहे, कारण की त्याच्या बाप्पा इकडे आहे म्हणून.
हां. <laughs>
आणि सगळं व्यवस्थित आहे, फक्त लवकर आई वडील सोडून गेले ते दुःख वाटतं. त्याच्यामुळे हे पाहिल्यावर दुःख वाटलं की कसे लोक सोडतात आई. जी आई आपल्याला नऊ महिने सांभाळते, मोठे होईपर्यंत सांभाळते आपल्या लेकरांना, त्यांचं काळीज कसं होतं आपल्या आईला सोडायचं. आज पण आम्ही, आमची आई दोन तासात न बोलता निघून गेली देवाघरी कोविडच्या वेळेस. कधी असं वाटलं नव्हतं की माझ्या आईला काही होणार म्हणून. फक्त डॉक्टरांनी आतमध्ये तिला घेतलं नाही कोविडच्या वेळेस. तिचा श्वास थांबला आणि ती रिक्षामध्येच वारली. तर ते अजून पण दुःख होतो की खूप, कारण की ज्या ज्या वेळेस मला कोविड झाला होता त्यावेळेस माझी आई चौदा तास चौदा तास बसली होती हनुमान चालिसाचा जाप करत. जोपर्यंत माझे तिन्ही रिपोर्ट निगेटिव्ह येत नाही तोपर्यंत माझ्या आईने जाप केला होता. आणि असे म्हणत म्हणत दुसऱ्याच महिन्यात देवाने तिला घेत घेतलं. तेच मला दुःख वाटलं. आणि माझ्या सासूच्या वेळेस पण मी सासूना बोलून गेली, मामा आरे बालाजी को जारी, अच्छे से रहो, कुछ गडबड करो मत, अशी बोलून पण गेली. बालाजीचे दर्शन झाले, सगळे झालं, सग- बाहेर निघाली आणि फोन आला की सासू गेल्या म्हणून. तिने पण मला खूप खूप सांभाळलं माझ्या सासूने, माझ्या आईसारखं. आणि माझं दुर्दैव की मला माझ्याकडे ते दोन्ही पण नाही.
नका रडू, नका रडू. आज खूप म्हणजे तुमच्यासारखी कमी.
म्हणजे ना, जो जो मला आवडतो त्यालाच देव का लवकर घेऊन जातो. आज माझ्या सासूने मला क- कधी त्रास दिला नाही, खूप सांभाळलं मला खूप. माझ्या पोरांच्या वेळेस, त्याच्या वेळेस मला खूप साम केलं तिने माझ्या.
माझ्या आईच्यासारखं माझ्या सासूने पण मला खूप केलं, पण माझंच दुर्दैव आहे की मला कोणी नाही भेटलं माझं. फक्त आता ही माझी ही माझी आईसारखी आहे. ही ही नेहमी माझा सहवास असते. ही आणि ही या दोन माझ्या आहे.
आहेत की मग जाऊबाई आहेत, ननंदबाई म्हणजे आईच आहे मोठी.
काही झालं की माझ्या धावून येतात.
हा, हा.
फक्त माझा फक्त आमच्या घरात थोडा फक्त आशीर्वाद द्या. माझ्या घरातलं सगळं व्यवस्थित हो, माझ्या लेकरा बाळांचं. आज आज आईच्या कृपेने, देवी आईच्या कृपेने माझ्या पोरींचं सगळं चांगलं आहे, काहीच कमी नाही माझ्या.
होईल, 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 होईल. रडू नका. हा, सगळं चांगलं.
आज हे सगळं माझ्या दोघी मुलींनी केलेलं आहे.
आईच्या बर्थडेला
हां.
आईच्या बर्थडेला ऍक्च्युली ते मोठं बर्थडे करायचं होतं, पण सासूला अजून झालं नाही.
रडू नका तुम्ही दोघी, रडू नका. हा
ते म्हणे नको मम्मी, मम्मी दादी को भी नहीं हो गया तर आपण दादी का ऐसा आपण ऐसा बर्थडे करेंगे.
हा
तिनं असं बसला बसला तिच्या लक्षात आलं.
हा हा
मग ती ती म्हणते मम्मी मैं खाना देती, किधर भी रहेगा उधर. मग त्या दिवशी म्हणते मम्मी ब्लँकेट लाने के है ना, बोले मैं ब्लँकेट देते सबको, बोले नाही का.
<laughs>
मग ताईला फोन केला, ताई म्हणे मला सांग मला काय आणायचं, म्हणलं तुम्ही दूध घ्या, त्या म्हणे भाजी आणतो.
हा हा
म्हणजे सगळ्यांचं एक आहे की काहीतरी करावं म्हणून. तर आता एवढंच आशीर्वाद द्या ह्या दोन दोघ्या पोरींची चांगल्या घरात सगळं चांगलं आहे त्यांचं, फक्त चांगले घरात त्यांचा विवाह हो बस,
चांगला बेटा
होणार की, का नाही होणार असं.
चांगल्या घरात. आणि
चांगला भेटेल,
<laughs> हं.
ही ही सगळ्यात माझी मोठी मुलगी, तिचं लग्न झालेलं आहे, हिचं लग्न झालेलं आहे.
चांगला भेटा तुम्हाला. असं होय. हा हा.
तर नेहमी असंच असतं ताई, जिथं सेवा करावी वाटती तिथं सेवा करायला राहत नाहीयेत आई वडील, आणि जिथं नको असतात तिथं खूप आयुष्य देतो देव.
देतो हा.
हा देवाची काय आहे लीला माहिती नाहीये, पण तुम्ही खूप आज अ, आनंदी राहायला पाहिजे.
पहिल्यांदा मी ज्योतिताईचे आभार मानतो.
नाही, माझे कशाचे आभार,
तुम्ही जे हे सेवा करताय खूप चांगली सेवा आहे, सगळ्यात मोठी सेवा ही. मी एक भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी राहणार.
उभे राहा. <laughs> तुमच्याकडे हे खाली बसलेले एक सरस्वती आणि एक लक्ष्मी आहे.
हां.
हा? <laughs> ही लक्ष्मी हवेत उडणारी तुमची एअर हॉस्टेल म्हणजे हे जे बसलेले, तू तुझी ओळख थोडीशी सांग आणि त्या ताईची, सगळ्यांचं विचारते थोडं थोडं.
हिंदीमध्ये बोलते मी.
हिंदीमध्ये, मराठी नाही जमणार?
हां, मराठी नाही जमत मला एवढं.
हा बरं,
हे सगळे इंग्लिश मिडियम शिकलेले आणि आम्ही घरी घरी हिंदी बोलतो
इंग्लिश मीडियम आहे.
हा बरं ठीक आहे, बोल.
असं आहे.
हा बोल.
मेरा नाम अ, कोमल खुशहाल परदेसी. मैं कोंढवा में रहती और अ, अभी एयर इंडिया में एयर होस्टेस से काम करती हूँ. मुझे लगा कि कुछ बड़ा करना चाहिए, कैसे मेरी मम्मी का फिफ्टियथ बर्थडे था, तो ऐसा कुछ बड़ा किसी के साथ, जैसे मेरी दादी भी इस साल गुजरी, तो हमें लगा किसी किसी को और खुशी दे, किसी और को, तो इसलिए आज ये सोचा हम लोग ने और इधर आए हम लोग.
हाँ,
Thank you.
धन्यवाद आपका. धन्यवाद. और आपको है ना एक दिन ये सब ये दादा दादी को है ना, आप जो एयर हॉस्टल हो ना, तो सबको लेके जाओ.
हाँ हाँ हाँ. हाँ, जरूर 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 जरूर.
छकुली को पहले लेके जाओ. छकुले जायचं का विमानात बसून?
हो. कुठे?
विमानात बसून
अमेरिकेला, अमेरिकेला,
अमेरिकेला.
हा, जायचं आपल्याला, सगळ्यांना जायचं.
हा लंडनला जायचं.
हो,
लंडनला जायचं,
लंडनला.
लंडनला.
चाललंय लंडनला परत पुढच्या आठवड्यात.
हा.
हा,
हा का?
हा.
हा हा हा.
हं, तर आता
पाकिस्तान.
गोवा गोवा.
गोवाला.
माझं नाव काजल खुशाल परदेशी. अं, मी पण कोंढव्यालाच राहते आणि मी इथे I T कंपनीमध्ये कामाला आहे. तीन वर्ष झाली मी कामाला आहे. आणि तेच मम्मीचं जे तिने सांगितलं की कसं बड्डे करायचं, तर मी सपोर्ट केलं आणि एवढं छान झालंय बड्डे. आणि तुम्हाला पण धन्यवाद की आम्हाला ते मौका भेटलं की आम्हाला हे सगळं करायला लागलं. तर thank you, thank you so much.
आज तुम्ही करताय म्हणून आम्हाला हे मग हे
हा.
असं नाही, असं नाही, असं नाही.
भेटलंय. सगळ्यात जास्त तुमचे आभारी.
Thank you, thank you.
हाँ.
तुम्हाला माहिती आहे का की तुमच्यासारख्या आज युथ मुलींनी उभं राहिलं पाहिजे आणि जिथं गरज आहे तिथं मदत केली पाहिजे. अ, आपको पता है क्या, हम इस समाज का कुछ देना लगता है हमसे, तो देना देना चाहिए.
देना देना चाहिए. इतना भगवान जो देता है हमें, मैं हमें अब हमेशा देना चाहिए. हाथ खुले रखने चाहिए देने के लिए, तभी भगवान ऊपर और देता है.
हमेशा उसमें खुश रह देता है.
<laughs> हाँ,
तो आपको अ, मतलब आप बहुत नसीब वाले हो कि आपको इतने अच्छे माँ बाप मिले
नसीब है हमारा.
हाँ,
और उस, उन्होंने इतनी अच्छी परवरिश की है आपकी और आपको ऐसा बनाया है उन्होंने कि अ, दुनिया में बहुत दुख है और आज उन्होंने आपको भी दिखाया है, क्योंकि अ, बहुत सारे बच्चे उनके पास टाइम नहीं है, क्योंकि अ, बहुत सारे अलग अलग रास्ते चुने वाले बच्चे हैं.
बरोबर.
तो आज आपने जो रास्ता ये चुना है कि हम समाज के लिए कुछ कर सकते हैं, जो दिया है उसमें थोड़ा बहुत किसी के लिए देना चाहिए. तो मैं दोनों को आपको बहुत सारा ये आजी लोगों की तरफ से और मेरी तरफ से आशीर्वाद देती हूँ.
thank you.
बस बस वही
इतना
आपको लंबी उम्र
चाहिए,
ही चाहिए,
लगे
इतना ही चाहिए.
इतना ही चाहिए.
और बहुत सारा <laughs> पैसा आया आपके पास और ऐसे दादा दादी की सेवा हो आपके भी हाथ से.
हम हम करेंगे करेंगे.
नाही, आणि खरंच तुम्ही अ, भाग्यवान आहात की तुम्हाला दोन आणि सरस्वती लक्ष्मी
माझे हा कन्या रत्न हिरे हिरे रत्न नाहीये, माणिक हिरे आहेत पाहिजे ते.
माणिक रत्न आहेत तुमचे हे दोन आणि खरंच खूप छान वाटलं.
माणिक रत्न आहेत.
माझं नाव गायत्री फुलचंद चंदेले. मी जिचा वाढदिवस आहे ना, ती माझी मावशी आहे. त्यांच्या लहान बहिणीची मी मुलगी.
हां. बर. हां हां.
तर मावशीचा फोन आला मला सकाळी, मी ऑफिसला जात होती. नुकतीच जॉबला लागली आहे मी, म्हणजे इकडे आली होती पुण्याला कोर्स करायला आणि जॉबला लागली.
हम्म.
मावशीचा फोन आला, असा असा आमचा प्रोग्राम आहे बर्थडेचा, तू येऊ शकते का? म्हटलं नक्कीच येईल मी. तर याच्यामध्ये तर म्हणजे मला ही संधी भेटली त्यासाठी मी खूप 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 आभारी आहे मावशीची, मौसाजीची, कानाजीची, की मला भेटलं आणि खूप चांगलं वाटलं सगळ्यांसोबत इकडे येऊन बघून सगळं. आणि माझी अशी इच्छा आहे मी अ, जुळणार तुमच्यासोबत, कारण मला पण करायचं आहे सगळ्यांसाठी काहीतरी काहीतरी.
धन्यवाद.
असाच अ, माझं जीवन असाच नको जायला. मला मला या ज- जीवनात आली आहे मी तर काहीतरी करून जायचंय की माझ्या गेल्यावर चार लोक मला जेव्हा आठवण करणार माझी, तर एक चांगल्या नावाने किंवा हा ती गायत्री होती, खूप चांगली होती, तर असं
बरोबर बरोबर.
कान्हाजीची कान्हाजीची भक्त होती.
काहीतरी करून जायचंय.
हा.
होती.
अ, कानाजी कानाजी.
तर
हा, लाई लाई बिस्किट्स लाई.
तिने तिच्या तर्फून आहे ना, उद्या सकाळी चहा बरोबर बिस्किट खा.
नक्की नक्की.
बिस्किट आणले.
आणि तुला खूप सारा आशीर्वाद आहे की तू खूप चांगली हो आणि
धन्यवाद, माझ्या भावाचा पण उद्या बर्थडे आहे, वाढदिवस. आ- मावशीचा असते, दुसऱ्या दिवशी माझ्या लहान भावाचा असते. तो बोलला, ताई तुझा पुढच्या वेळेस मी पण येईन, आपण दोघं पण जाऊ. म्हटलं ठीक आहे, नक्कीच जाऊ.
नक्की.
हा. उद्या.
निकिता पण अ, म्हणजे आहे, पण थोडीशी शाईन आहे निकिता.
माझ्या लहान भावाचा. हा, तो सध्या घरी आहे, मम्मीकडे आहे.
ती एक टीचर आहे, बरोबर ना?
तो- तो तिकडे नागपूरला आहे तो.
एक चांगली टीचर आहे.
इकडे येणार नंतर.
नमस्ते, मैं सीमा शंकर परदेसी. मैं सब ये माता जी लोग के लिए एक मम्मी, माँ, सबके लिए नहीं बोल सकती थी.
बोल बोल सीमा.
अरे, बोल के मन हल्का करने का रहता ना, ऐसा थोड़ी रहता वो.
मी अनिता कनोजिया म्हणून आडनाव आहे माझं. हा, मी पण पुण्यालाच राहते, मुंबईला होते पहिले. मी पण आरोग्य विभागामध्ये मोठी सिस्टर होते. आणि आज तुमचं सगळं बघून, परिसर बघून मी आतून आत मी खूप खुश आहे. आणि मी सगळ्यांना आज सांगून जाते, आजच्या नंतर कोणीही डोळ्यामध्ये अश्रू आणायचे नाही. माझं कोणीच नाहीये. आपल्या पाठीशी कोण असतं? देव असतं ना. माझ्या पाठीशी कोणीही नाही हा शब्द मनातनं काढून टाकायचा. उलट सांगायचं की तुमच्या पाठीशी खूप मोठं परदेशी परिवार आहे समजून सांगायचं. मी तुम्हाला हे पण सांगते, ताई ज्योती ताई एवढी मोठी हट्टीकट्टी बाई आमच्यापेक्षा लहान वयाची, ती तुमची चांगली सेवा करेल.
आणि आम्ही ज्योतिताईशी हे आम्ही पाठीशी त्यांच्या.
ज्योती ज्योतिताईच्या पाठीशी माझे भाऊ, मी, आम्ही जेव्हा काय असेल तेव्हा नक्की आहे.
आम्ही आहे.
अक्षरशः त्यांनी न किटकिट
नाही, मला नाही बोलता येणार.
आपण सामान्य माणसं आहोत, ही सेवा घडायला पाहिजे आपल्या हाताने.
आज त्यांना पण मनात खूप बरं वाटत असेल की मला आज ही ट्रिप मिळाली आणि मी इथं
रडायचं नाहीये.
म्हणजे त्याला पण भेटला आज.
आलो.
नाही, रडू नका तुम्ही.
उनकी भी लडकी आजच आई किधर से है ना? काय काय म्हणलं, मुलगी तुमची आता आजच आली ना?
हो.
काय झालं होतं दादा?
नाही, शिक्षणाला साताराला असते ती.
हा का? खूप चांगलं होईल मुलांचं, तुमच्या दोन्ही मुलांचं चांगलं होईल. आणि असं आपल्याला दुःख वाटतं, ह्या समाजात खूप दुःख आहे.
एक भाग्य लागलं त्यांना पण.
हम्म.
त्यांना त्यांच्या
त्यांना पण भाग्य लागलं आज.
खरं म्हणजे तर तुमचा आशीर्वाद आणि यांचा आशीर्वाद खूप मोठा आज मला की इथं वेळ आली मला बघायची तर
नशिबामध्ये
तुम्ही कधी बघितलं नव्हतं का?
नाही नाही.
जगामध्ये खूप दुःख आहे दादा. आपण थोड्याशा दुःखाला घाबरून जातो, रडतो, बाकीच्या गोष्टीमध्ये हे होऊन जातो, पण या समाजामध्ये खूप दुःख आहे, कळलं? तर रडायचं नाही आहे आपल्याला. जे आपल्या हाताने घडल तितकी मदत करत राहायचं. रस्त्याने जाताना आपल्याला देवाने हात पाय चांगले दिलेत, आपण दोन रुपये कमवू शकतो, तर त्याच्यातले चाराने आपण ह्या समाजासाठी, ह्या समाजातल्या चांगल्या कार्यासाठी लावायचं. त्याचा तो आशीर्वाद परत फिरून मिळतो आपल्याला. पण आपल्याला काय वाटतं की काय करून फायदा, पण ते नाही. आपल्यासोबत जाताना काय येतं तर कर्म येतं. कर्म म्हणजे काय? तुम्ही केलेलं दान धर्म आणि तुम्ही चांगल्या विचाराने समोरच्याची एखाद्याची मदत केलेली. तर नेहमी आपली हे करत राहायचं. आपल्या मुलांचं चांगलं होतं, आपलं चांगलं होतं. दुःख तर प्रभेश्वर म्हणजे प्रभू रामचंद्राला सुटलं नाही, बरोबर आहे ना? सगळ्याला आहे दुःख, पण त्या दुःखातून बाहेर निघून जगायला शिकायचं. आणि हे बघा, खूप छान आहे ते. टेन्शन नाही है, कल क्या होगा, आज क्या होगा, परसों क्या होगा.
आज क्या?
एवढ्या वर्षी त्यांनी सांभाळायचं, स्वतःच्या पायावर आपलं उभं करायचं त्यांनी, आणि आज आपण स्वतःच्या पायावर उभं झाले की त्यांना विसरायचं, मग हे चुकीचं आहे.
चुकीचं आहे ते.
हे नाही झालं पाहिजे.
तुम्हाला ते आज कळले ना, ते माझ्यासाठी खूप आहे.
ते ते परमेश्वरच त्यांना शिक.
तनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे, जीवन करी जीवित्व अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर ब्रहण नोहे जाणीते यज्ञ कर्म. जय जय रघुवीर समर्थ, हर हर महादेव. बसल का छकुलीच्या तोंडात? <laughs>
करे कर, खिला मम्मी, खिलाओ खिलाओ भी उनको.
खाऊन द्या, खाऊन द्या.
ती पण बडबडीची तशीच.
अजून देते मी, खा.